Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता सध्या सणावारांचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आता सलग तीन चार महिने तरी सलग येणारे सणवार आहेत, तसेच उत्सव आहेत. अशा खास प्रसंगी महिला अगदी नटून थटून तयार असतात. सणासुदीला किंवा कोणत्याही उत्सवांमध्ये पारंपरिक आपल्याला पोशाख घालण्याची गरज असते आणि त्याची मजाच काही वेगळी असते. अशा वेळी साडीला खास आणि आकर्षक लुक देण्यासाठी टेम्पल डिझाईनचे ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. टेम्पल डिझाईनचे ब्लाऊज म्हणजे पारंपरिक आणि आधुनिकतेचे मिक्सिंग आहे, ज्यामुळे कोणत्याही साडीला एक वेगळाच आणि खास लुक मिळतो. या ब्लाऊजवरील मंदिराच्या डिझाईनमुळे, नक्षीकामामुळे तुमचा लुक अधिक राजेशाही आणि पारंपरिक दिसतो. आपण काही खास टेम्पल डिझाईन्सचे इथे ब्लाऊज बघत आहोत, जे तुमच्या कोणत्याही साडीला सणवारांसाठी खास आणि उठावदार असा लुक देतील. आतापर्यंत आपण टेम्पल डिझाईनचे फक्त दागिने पाहिले होते आणि ते वापरले देखील असतील, परंतु आता चक्क टेम्पल डिझाईन्सच्या ब्लाऊजची क्रेज पाहायला मिळत आहे. टेम्पल डिझाईनचे हे ब्लाऊज सुंदर मणी, मोती आणि सोनेरी मण्यांचा वापर करून तयार केले जातात. मण्यांचे सुंदर भरीव असे वर्क केलेले असल्याने हे ब्लाऊज विशेषतः उठून दिसतात. टेम्पल डिझाईन या पॅटर्नच्या ब्लाऊजमध्ये मागच्या बाजूला मंदिर तसेच वेगवेगळ्या देवळांच्या जणू प्रतिकृतीच असतात. टेम्पल डिझाईन पॅटर्नचे ब्लाऊज आपण स्पेशली सणवार, पूजा, उत्सव अशा खास धार्मिक प्रसंगी वापरू शकतो. ब्लाऊजच्या मागच्या भागावर टेम्पल डिझाईन असतेच, सोबतच आपण अशा प्रकारे स्लीव्हजवर देखील भरीव काम पॅटर्न टेम्पल डिझाईन वर्क तयार करून घेऊ शकतो. टेम्पल डिझाईन पॅटर्नचे ब्लाऊज इतके भरीव, आकर्षक आणि सुंदर नाजूक नक्षीकाम केलेले असल्याने ते चार चौघीतही अगदी उठून दिसतात. टेम्पल डिझाईन पॅटर्नच्या ब्लाऊजचे काही सुंदर आणि नेहमीपेक्षा असे वेगळे डिझाईन्स आहेत. तर तुम्ही तुमच्या काठापदराची साडी असू दे किंवा मॉडर्न साडी जरी असली त्याच्यावरती सुद्धा तुम्ही त्याप्रमाणे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. हे अशा टाईपचे ब्लाउजेस तुम्हाला नक्कीच शाही आणि रॉयल लुक देतात. आता टेम्पल डिझाईनमध्ये तुम्हाला लक्ष्मी देवी, मोर, हत्ती, कमळ, तोरण यांचे डिझाईन्स बघायला मिळतील, जे की खूप लोकप्रिय आहेत. ब्लाऊजवरती तुम्हाला जरी, चंदेरी धागे आणि रेशमी रंगीत धाग्यांचे नक्षीकाम बघायला मिळते. तर लग्न समारंभात गजरा घालून नेसलेली पारंपरिक साडी यावरती छान दिसते.
ब्लाऊजवर दागिन्यांसारखे कुंदन, झरी, मणिकाम हे वापरून डिझाईन्स काढता येतात. मंदिरातील दागिन्यांचा स्पर्श यात तुम्हाला जाणवत असेल. ब्लाऊजच्या बॅक नेकवरती मंदिराच्या कमानीसारखी आर्च डिझाईन बनवले जाते. या आर्चमध्ये दगडी स्तंभ, घंटा, शिल्पकले सारखे नक्षीकाम असते. टेम्पल बेल डिझाईन ही सुद्धा एक चांगली डिझाईन आहे, जी ब्लाऊजच्या मागील भागावर लटकणाऱ्या घंट्यांचे डिझाईन देते. त्याचबरोबर देवी देवतांचे नक्षीकाम आहे, जसे की तुम्ही बघितलेच आहे. त्यामुळे असे ब्लाउजेस सणवारांसाठी, धार्मिक कार्यासाठी अगदी उत्तम आहेत. ब्लाऊजचा रंग कुठलाही असला तरीही यावरती जे नक्षीकाम डिझाईन असते ते थोडेसे गोल्डन मध्येच बघायला मिळेल. हे असे एकदम सिम्पल डिझाईन्स आहेत जे साध्या साड्यांवरती चांगले दिसतील. तर आता तुम्ही चांगल्या साड्या खरेदी करणारच असाल त्यावेळेला हे असे डिझायनर ब्लाउजेस नक्की तयार करून घ्या. आजचे हे डिझाईन्स आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. Till then take care, bye.